नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचे MH Marathi न्यूजमध्ये स्वागत करतोय. सध्या आपल्यासोबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष समाधानदादा काळे आपल्यासोबत आहे. दादा, पाहिले गेले तर पंढरपूर तालुक्यामध्ये कल्याणराव काळे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर तालुका असेल किंवा वेगवेगळ्या भागामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काळे कुटुंब पुन्हा एकदा सक्रिय झाले, काय सांगता?
प्रथमतः काय मग आपण कल्याणराव काळे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण तालुकाभर असे वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहेत. म्हणजे साहेबांचा वाढदिवस 4 तारखेला चांगल्या उत्साहात सुद्धा साजरा करण्यात आला. परत आता 10 तारखेला आपण एक बैलगाडा शर्यत घेतोय, रील्सच्या स्पर्धा घेतोय आणि गावोगाव आज आंब्यात आपण आता जस्ट जे उद्घाटन केलं व्हॉलीबॉल स्पर्धेचं गाव अंतर्गत ते असतील किंवा अजून असे वेगवेगळे काही शालेयोपयोगी वस्तू वाटप असले, वेगवेगळे कार्यक्रम
किंवा या माध्यमातून पुन्हा एकदा पुढे येणार असं ते चित्र दिसते.
पहिल्यापासूनच काळे कुटुंब असतील, काळे परिवार असेल, विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून असेल किंवा आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा ज्या गटाच्या माध्यमातून असेल, आपण कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आपण एक लोकांना निगडीत जेवढे म्हणून आपल्याला काय कामं त्यांची करता येईल ते आपण प्रयत्न त्या निमित्तानं करतोच आहे. इलेक्शन म्हणून आपण तसं करत नाही, पण आपण निश्चितपणे आपली एक या चारी पंढरपूर तालुका हा 4 विधानसभा मतदारसंघामध्ये विभागला गेल्या कारणानं 42 गावं माढ्याला असतील, 17 गावं तुमच्या मोहोळमध्ये असतील, 15 गावं आमच्या सांगोला तालुक्याला असतील आणि शहरान 22 गावं मंगळवेढा मतदारसंघात असतील. ह्या प्रत्येक गावामध्ये काळे गट एक स्वतंत्र एक अस्तित्व टिकून आहे. काही ग्रामपंचायत माध्यमातून असेल, सदस्य असेल किंवा सोसायटी चेअरमन्स असतील, सरपंच असतील, असे सगळेजण त्या त्या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये काळे परिवाराचा एक गट शाबूत पहिल्यापासून चंद्रभागाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं काम करतो आणि तो प्रत्येक वेळेस आपण जी साहेब भूमिका घेतील त्या हिशोबानं आपण त्या ठिकाणी निर्णायक जी भूमिका आहे विधानसभेच्या इलेक्शनला हा काळेगट बजावतो. आणि यावेळेससुद्धा तीच परिस्थिती आहे की यावेळेस इच्छुक भरपूर जण असल्याकारणानं जो काळेगट जो भूमिका घेईल, जे कल्याणराव काळेसाहेब भूमिका घेतील, जे अजित पवार साहेब गटाच्या माध्यमातून जे आम्ही ज्या पद्धतीनं आम्ही जी भूमिका घेईल तो व्यक्ती निश्चितपणे आमदार होणार. हे अशा पद्धतीचं नियोजन आत्तापर्यंत आमचं सगळ्या काळे गटाचं चालू आहे.
लोकसभेला जे आपल्याला जबाबदारी दिली त्याच पद्धतीने विधानसभेच्या दृष्टीने कुठली जबाबदारी पक्षाने आपल्याला दिली?
लोकसभेला आम्हाला पुणे माझ्याकडे मी राष्ट्रवादीचा प्रदेश उपाध्यक्ष असल्याकारणानं पुणे निरीक्षक म्हणून जबाबदारी दिली होती. त्या निमित्तानं मी पुण्यातसुद्धा खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा एक सोलापूरकरांचा स्नेह मेळावा त्या निमित्तानं अजितदादांच्या माध्यमाखाली घेतला होता. तिथं आम्हाला थोडंसं अपयश जरी आलं असलं तर त्या निमित्तानं तिथं संघटन चांगल्या पद्धतीनं बांधलं गेलं. आज विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा आपल्याला पक्षामार्फत सुद्धा पक्षाच्या वतीनं जबाबदारी देण्याचं नियोजन चालू आहे. जी पक्ष जबाबदारी देईल त्या पद्धतीनं आपण तेवढ्या सचोटीनं आणि चिकाटीनं या निमित्ताने आम्ही काम करणार आणि आम्ही जे काम करू निश्चितपणे आम्हाला आमचं काम हे उठळ तुम्हाला दिसणार की ह्यांना घेतल्याशिवाय, काळे गटाला घेतल्याशिवाय, ह्यांना विश्वासात घेतल्याशिवाय आपण आमदार होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं भावना या निमित्तानं कार्य म्हणजे नेत्यांमध्ये तयार झालेली आहे.
आज शेवटचा प्रश्न दादा विचारतोय, अजित पवार गटाला कुठं तर धक्का बसल्यासारखं वाटतोय किंवा कार्यकर्ते सोडून चाललेत. आता आपलं मोहोळचा आमदार पाहिले गेले त्यांची चर्चा आहे की अजित पवार गटाला जातील सोडून, त्याबद्दल काय?
नाही, आता हा विषय जो आहे तो हा थोडा वरच्या पातळीचा विषय आहे. शेवटी राजकारणात ही चलबिचल चालू राहते. पुढं भविष्यात धोरणं कशा पद्धतीने ठरणार आहेत, पुढं आला महायुतीचे काय पद्धतीनं काय नियोजन आहे, त्यामुळं ह्या फक्त चर्चा आहेत. ह्याला अजून मूर्त स्वरूप यायला किंवा कोण कुठं जायला ह्याला भरपूर वेळ जाणार आहे. पण आपण एक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून, अजित पवार गटाचे कार्यकर्ते म्हणून निश्चितपणे अजित पवार जिथं आपल्याला सांगतील त्या पद्धतीनं आपण त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे आपण सगळेजण उभा राहणार आहेत.